तुम्हाला माहीत आहे का, श्रीमद्‌भगवद्‌गीता अध्याय चौथा ज्ञानकर्म संन्यास योगः यामध्ये काय सांगितले आहे? श्लोक तिसरा, स एवायं मया तेऽद्य योगः प्रोक्तः पुरातनः भक्तोऽसि मे सखा चेति रहस्यं हेतदुत्तमम्। श्लोक चौथा, अर्जुन उवाच अपरं भवतो जन्म परं जन्म विवस्वतः कथमेतद्विजानीयां त्वमादौ प्रोक्तवानिति। तू माझा भक्त आणि प्रिय सखा आहेस, म्हणून तोच हा पुरातन योग आज मी तुला सांगितला आहे, कारण हा अतिशय उत्तम आणि रहस्यमय आहे, अर्थात गुप्त ठेवण्याजोगा आहे. अर्जुन म्हणाला, आपला जन्म तर अलीकडचा आणि सूर्याचा जन्म फार पूर्वीचा अर्थात कल्पारंभी झालेला होता. तर मग आपणच कल्पारंभी सूर्याला हा योग सांगितला होता, असे कसे समजू?
अध्याय चौथा पूर्ण ऐकण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलवर क्लिक करा.